नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेबद्दल आता जुलै हप्त्याचे अपडेट आपणा सर्वांसाठी विशेष महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेली आहे आणि आपल्याकडे आता ऑफिशियल अपडेट आलेले आहे. सरकारने अपडेट दिलेले आहे जुलै हप्त्याबद्दल. तर आता राखी पौर्णिमा आल्यामुळे सरकार आता लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता देणार केव्हा असे सगळ्या लाडक्या बहिणी वाट बघत आहे. लाडक्या बहिणींना सणाला पैसे हवे की नको? लाडक्या बहिणींना माहेरी जायचं असतं, भावाला राखी बांधायची असते, माहेरी जाऊन काहीतरी गोडधोड खायचं असतं, भाऊ बहिणींचं प्रेम व्यक्त करायचं असतं आणि वर्षातून एकदा येणारा हा राखी पौर्णिमाचा सण आनंदात साजरा करायचा असतो. त्यासाठीच सरकारने लाडक्या बहिणींना आता लवकरच राखी पौर्णिमेच्या आधी तुम्हाला पैसे देणार आहे. जुलैचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणी, बऱ्याच लाडक्या बहिणी म्हणजे वाट बघत आहेत, काळजी करत आहे की जुलैचा हप्ता येणार की नाही, कारण काही बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही. त्यामुळे ज्या बहिणींना नाही आला जूनचा हप्ता त्या बहिणी चिंता करत आहे, काळजी करत आहे की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता सोबत येणार का, का फक्त जुलैचाच हप्ता मिळणार, का जूनचाच हप्ता फक्त मिळणार, का दोन्ही हप्ते सोबत मिळणार, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या डोक्यात मनात सुरू आहे. परंतु आता झाले काय, तर बघा, ज्या बहिणी म्हणजे बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्या म्हणतायत, कमेंट त्यांची येत आहे की त्या पात्र आहेत, तरीसुद्धा अशा लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही. आणि काही बहिणी तर अशा आहेत की त्यांना फेब्रुवारीपासून हप्तेच नाही आहे, म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे किती झाले, 5 महिने झाले अशा बहिणींना हप्ते नाही आहेत. तर मला हे सांगायचं आहे सगळ्या बहिणींनी म्हणजे की तुम्ही कमेंट करा तरच मला कळेल की जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही का घाबरतायत. पात्र बहिणी तुम्ही जर असाल तर तुम्ही का घाबरतात, का तुम्ही मागे हटताय? ताई, सर्व बहिणी, सर्व माझ्या महिला, सर्व मैत्रिणी, तुम्ही मागे हटू नका. जर तुम्ही सर्व निकषांमध्ये जर बसत असाल, नियमांमध्ये जर तुम्ही बसत असाल, जर तुम्ही पात्र लाभार्थी बहिणी असाल तर तुम्ही अर्ज करा, शांत बसू नका. तुम्ही अर्ज करा, शांत बसू नका. कसा अर्ज करायचा आहे, काय अर्ज करायचा आहे हे मी माझ्या आजच्या आज 12 वाजता जो व्हिडिओ आलेला आहे माझा, आज म्हणजे 4 ऑगस्टला दुपारी 12 वाजता जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये मी सर्व सांगितलेलं आहे.
तर तुम्ही कृपया करून तो जाऊन लवकर तो व्हिडिओ बघा. बघा काय आहे ऑफिशियल अपडेट लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. आणि बघा लाडक्या बहिणी, हे स्वतः महिला व बालविकास विभागाने हे अपडेट दिलेलं आहे. खाली तुम्हाला तारीख दिसत आहे बघा, 1 ऑगस्टला हे अपडेट दिलेले आहे महिला व बालविकास विभागाने. इथे मी तुम्हाला लाईव्ह आणि ऑफिशियल अपडेट दाखविलेले आहे, कारण की आपणास माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपण कुठलेही खोटे अपडेट देत नाही, कुठलेही खोट्या बातम्या सांगत नाही. जे काही ऑफिशियल अपडेट येतं, अधिकृत अपडेट येतं, ते आपण लाडक्या बहिणींना सर्व डिटेल आणि सविस्तररित्या सांगत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणी काळजी करू नका, चिंता करू नका. तुम्हा सर्वांना लवकरच जुलैचा हप्ता हा राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येस, म्हणजे आता राखी पौर्णिमा 9 तारखेला आहे, म्हणजे 8 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता तुमच्या बँकेत आलेला असेल. तर तसं मी तुम्हाला पुन्हा जसे जसे सरकारकडून काही अपडेट येईल तसे मी तुमच्यासाठी लगेचच तसे व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी तुम्हाला सांगितलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे ऑडियन्स, सगळे माझे यूट्यूब फॅमिली, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, माझा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदा बघत असाल आणि आतापर्यंत जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल नोटिफिकेशन निवडा, तरच तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ जर अपलोड केला तर तुम्हाला सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन मिळणार. म्हणूनच तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा आणि सगळ्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा. हां, म्हणजे त्यांनाही ही आनंदाची बातमी मिळेल. लाडक्या बहिणी बघा, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे तर मला आठवणीने कमेंट करा हां. आणि तुम्हाला जसंही तुम्हाला जुलैचा हप्ता येईल तसे मला आठवणीने कमेंट करा हां ताई. का? कारण की आम्ही सगळीकडे शोधत असतो हो तुमच्यासाठी, लवकर लवकर काही अपडेट मिळतं आहे का, जुलैच्या हप्त्याचं अपडेट आहे का. आणि आता ज्या बहिणींना हप्ते नाही येते आता त्या बहिणींसाठी काय करायला पाहिजे, यापुढे कसं लढायला पाहिजे, कुठे अर्ज करायला पाहिजे. कारण की अशा हजारो बहिणी आहेत की त्या पात्र असूनही त्यांना हप्ते आले नाहीत, तर त्या बहिणी लढताय त्यांची लढाई. तसंच तुम्हीसुद्धा जर तुम्ही पात्र असाल आणि तुम्हाला हप्ता नाही आला आहे तर कृपया करून अर्ज करा. कुठे करायचा आहे अर्ज? तर प्रत्येक तालुक्याला महिला व बालविकास विभागाचे कार्यालय उपलब्ध आहे, त्या कार्यालयात जा आणि तुमचा अर्जाचा ID number, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा फोटो आणि अर्ज असं सगळं घेऊन जा आणि त्या तालुक्याला जे महिला व बालविकास विभागाचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, त्यांच्याकडे ते सगळं तुमचे डिटेल्स द्या. म्हणजे लवकरच तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला पुढचे हप्ते सुरू होईल, जुलैचा हप्ता पण येईल. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काळजीपूर्वक चिंतेने सांगत आहे हो, अंतःकरणापासून मी तुम्हाला सांगत आहे की जर तुम्ही पात्र बहिणी आहात आणि जर तुम्हाला हप्ता नाही आला आहे तर प्लीज कृपया करून तुम्ही अर्ज करा आणि अर्ज लवकर करून सगळे डिटेल्स द्या, म्हणजे तुम्हाला हप्ते सुरू होईल आणि जे हप्ते तुमचे राहिले आहेत या आधीचे तेही हप्ते तुम्हाला मिळेल. तर लाडक्या बहिणी, तुम्ही जर अर्ज अंगणवाडीतून केला असेल तर अंगणवाडी कार्यालयामध्ये जा, तिथून तुम्ही सगळी माहिती काढा. तुम्ही जर महाई सेवा केंद्रामधून जर तुम्ही तुमचा फॉर्म भरला असेल, लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल तर तुम्ही तिथे जाऊन सगळी माहिती घ्या. आणि जर तुम्ही आपल्या वेबसाईटवरून म्हणजे सरकारी जे पोर्टल आहे आपलं www.ladkibahinyojana.gov.in या जर वेबसाईटवरून तुम्ही जर अर्ज भरला असेल, फॉर्म ऑनलाईन तुम्ही भरला असेल तर तुम्ही ऑनलाईन सगळं तुमचं फॉर्म चेक करा, रिचेकिंगला तुमचा फॉर्म पाठवा, म्हणजे जेणेकरून तुमचे राहिलेले हप्ते पण तुम्हाला येईल आणि यापुढे येणारे हप्ते पण येणार. तर लाडक्या बहिणी, कसं काय करायचं आहे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तरीसुद्धा तुम्हाला काही अडचणी असेल, प्रश्न असेल आणि काही समस्या असेल तर कृपया करून कमेंट करा, तुम्हाला मी त्याच्यावर लगेच उपाय सांगेल. सरकारने काय अपडेट दिलेले आहे, पुढे काय करायचं आहे, हे सर्व उपाय मी तुम्हाला लगेच सांगेल. त्यामुळे लाडक्या बहिणी आठवणीने कमेंट करा हं. आणि चॅनलला पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा हं. आपण सगळेजण आपली काळजी घ्या आणि आपण सगळेजण आनंदात राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.